हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलमध्ये. आपण आज नळगंगा धरण येथे जात आहे आणि नळगंगा धरण हे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यामध्ये नळगंगा या गावामध्ये नळगंगा धरण आहे आणि आज आपण नळगंगा धरणावर जात आहे. आणि सदर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रतिसाद आमच्या प्रत्येक व्हिडिओला देत राहा, जसं पहिल्या व्हिडिओला दिलेला आहे. तर आप आपण आज नळगंगा धरणा धरण येथे जात आहे, तर चला आपण निघूया. मित्रांनो, हा मलकापूर बुलढाणा रोड आहे आणि मलकापूर बुलढाणा रोड रोडवरून डाव्या साईडला आपल्याला इकडे नळगंगा धरणाचा रस्ता दिसत आहे. तर डाव्या साईडला वळून वळून आपल्याला आत जायचं आहे. आणि हा दोन ते तीन दोन एक दीड किलोमीटर रस्ता खूप खराब रस्ता आहे. मित्रांनो, बुलढाणा नळगंगा धरण हे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात नळगंगा या गावात गावात आहे आणि सदरचे हे नळगंगा नदीवर बांधलेले आहे धरण आणि हे मातीच्या मातीच्या भरापासून बांधलेले धरण आहे. आणि सदर धरण हे एकोणीसशे अठ्ठावन्न पासून बांधकाम करण्यासाठी सुरुवात झाली होती आणि हे बांधकाम पूर्ण एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये या धरणाचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. सदर धरणाच्या जलाशयाचा वापर हा पूर्ण शेती सिंचनासाठी होतो, जलसिंचन जलसिंचनासाठी होते शेतीच्या. आणि जे पिकं घेतात रब्बी पिकामध्ये जे गहू गहू हरभरा घेतात शेतकरी, ते या पूर्ण धरणावर अवलंबून असतात, धरणाच्या पाण्यावर अवलंबून असतात.
आणि हे सदर हे धरण आहे यावर्षी पूर्णपणे शंभर टक्के भरलेले आहे. आणि काल संध्याकाळीच बहुतेक या धरणातील पाणी सोडण्यात आलेले होते. आणि हे धरण खूप मोठे धरण आहे आणि पल्लग या धरणापेक्षा हे भरपूर मोठे धरण आहे. हे तो जर रस्ता गेला तिकडून तो खाली डायरेक्ट त्या नदी पात्रामध्ये जातो आणि हा रस्ता जो आहे हा धरणाच्या गेटवर जात आहे. आणि वरती हे पाटबंधारे विभागाचे ऑफिस आहे वरती. हे इकडून इथपर्यंत पाणी आलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ते पूर्ण इथपर्यंत पाणी आलेलं आहे. ते इथे एक मंदिर होते, ते पण खाली पूर्ण पाण्यामध्ये बुडालेलं आहे. ते तिथं लांब तुम्हाला दिसते तिथे ते तिथं पाटबंधारे विभागाचं पूर्ण ते तिथं मोठे मोठे हे लावलेले आहे जलसिंच, म्हणजे गावांसाठी, गावात पाणी पुरवठा करण्यासाठी तिथं तिथून पूर्ण तिथून गावात पाणी पुरवठा करण्यात येते ते तिथं मशीनद्वारे ते. आणि हे सदर इकडे. हॅलो मित्रांनो, आता आपण ह्या धरणाच्या गेट जवळ आलेलो आहे आणि ह्या गेट जवळ आलो आम्ही तर आम्हाला इथं पूर्ण ते पाणी धरण भरलेलं आहे, म्हणजे गेटाच्या बरोबरीच पाणी आहे. आणि हे गेट गेटच्या खालून पाणी असं लीक होत आहे, दोन तीन दोन तीन ठिकाणाहून लीक झालेलं आहे पाणी. चला तर आपण समोरून गेट पाहू.
इकडून असं आपण गेटच्या धरणाच्या गेटच्या समोरील समोरील बाजूस आलेलो आहे. इकडून हे इथं पूर्ण पाणी साचलेलं आहे गेटच्या समोर. आणि हे पूर्ण दहा गेट आहेत मित्रांनो. दहा गेटामधून पूर्ण धरणातून पाणी बाहेर सोडलेले जाते सोडले जाते धरणामध्ये पाणी जास्त झाल्यानंतर. आणि धरण धरण पूर्ण शंभर टक्के भरलेलं आहे मित्रांनो. आणि काही दिवसामध्ये या धरणामधून गे या गेटमधून पाणी बी सोडण्यात येईल, कारण की पूर्ण शंभर टक्के धरण भरलेलं आहे. ते पूर्ण फिसलं नाही, इथं चालता येत नाही, खाली पूर्ण पाय सटकत आहे इथं. हे धरणाचं गेट गेटचं बांधकाम केलेलं आहे मित्रांनो इथं पूर्ण. तिथून पूर्ण पाणी या वाटे पाणी सोडलं जाते पूर्ण धरणाचे. हे इथं एक धरणाचे हे इथं गेट इथून उघडण्यात येतात मित्रांनो. हे जेवढे दहा गेट आहेत त्या दहा गेटामधून इथून पाणी सोडण्यात येते. हे जे कॅबिन आहे त्या कॅबिनमधून ते काय त्याचं ते इन्स्ट्रुमेंट आहे त्या इन्स्ट्रुमेंट फिरून पूर्ण गेट मशीनद्वारे उचलण्यात येतात आणि इथून पाणी सोडण्यात येते. आता आपण समोर जिथून जलसिंचन जलसिंचनाकरता जे पाणी सोडले जाते सिंचन वाटेद्वारे तिथं जाणार आहे आपण, जिथून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या शेतासाठी जे पाणी सोडलेले जाते गहू हरभरासाठी.
मित्रांनो, नळगंगा धरण हे मोताळा तालुक्यातील नळगंगापूर या ठिकाणी बांधलेले एक महत्त्वाचे जलाशय आहे. हे धरण एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे त्रे त्रेसष्ट दरम्यान बांधण्यात आले असून बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ज जलसंपन्नता आणि सिंचनाचा मुख्य स्रोत ठरले आहे. हे धरण नळगंगा नदीवर बांधण्यात आले आहे. धरणाची पूर्ण पातळी दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट चौवेचाळीस मीटर असून संचय क्षमता सुमारे एकोणसत्तर पॉईंट बत्तीस दलघमी आहे. परिसरातील मोताळा तालुक्यात मोताळा तालुका, मलकापूर तालुका आणि नांदुरा तालुका या तालुक्यांना या धरणामुळे नियमित सिंचन आणि पिण्याचे पाणी मिळते.
प्रकल्पानंतर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले आहे. पावसाळ्यात नं पावसाळ्यात धरण परिसराचे निसर्ग सौंदर्य आक आकर्षक दिसते. पर्यटनाच्या दृष्टीनेही हे धरण लोकप्रिय आहे. अनेक प पर्यटक येथे भेट देतात. मित्रांनो, नळगंगा धरणाचे नळ नळ नळगंगा धरणामुळे बुलढाणा जिल्ह्याच्या आर्थिक आणि कृषी विकासात मोठी भर पडली आहे. शे मित्रांनो, या धरणाचा उपयोग सर सर्व आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी होतो. परिसरातील अनेक गावाची पाणीटंचाई दू या धरणामुळे दूर होते. मोताळा तालुक् तालुक्यातील हा सर्वात मोठा प्रकल्पापैकी एक असून परिसराला निसर्गसंपन्न ठेवण्यात या धरणाचा मोठा वाटा आहे. विशेषतः पावसाळ्यात मागील पंधरवड्यात धरणातील पाणी पातळी लक्षणीय वा वाढलेली आहे. त्यामुळे भविष्यातील पाणीटंचाईपासून संरक्षण मि मिळालेले आहे. धरणाच्या काठावरील शांतता आणि मनोहारी निसर्गामुळे हे ठिकाण पर्यटकांसाठी देखील आक आकर्षणाचे आकर्षणाचे केंद्र बनले आहे. नळगंगा धरणाचा परिचय व ऐतिहासिक पार्श्वभूमी पुढ अशा प्रकारे आहे. मित्रांनो, नळगंगा धरण हे बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील न न नळगंगापूर गावात वसलेले आहे. हे धरण विशेषतः सिंचनाच्या उद्देशाने बांधण्यात आले आहे. नळगंगा नदीवर अडवलेले हे धरण परिसरातील शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचे आहे आणि जलसंपन्नता टिकवण्यात त्याचा मोठा वाटा आहे. नळगंगा धरणाचे बांधकाम कालावधी एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट दरम्यान आहे. त्यानंतर या भागातील कृषी विकास व जलसंपदा व्यव व्यवस्थापनासाठी धरणाचा मोठा उपयोग झाला आहे.
मित्रांनो, इथं खाली हे जे पाट बन पाट दिसून राहिला आहे, या पाटाद्वारे धरणातील पाण्याचे सिंचन केले जाते या पाटाद्वारे. आणि हे या पाटाद्वारे पूर्ण जेवढे आजूबाजूला खेडे आहेत त्या खेड्यांमध्ये पूर्ण या धरणाचे पाणी सोडले जाते. आणि जे हे जे पाटाचे पाणी आहे शेतकऱ्यांचा जे रब्बीच्या हंगामामध्ये त्यांच्या पिकांसाठी खूप सोयीस्कर होते आणि शेतकऱ्यांना शे सिंचनासाठी पाणी पुरावे त्यासाठीच हे धरण बांधलेले होते. आणि हे धरण एकतीस जानेवारी सदर धरणाचे उद्घाटन एकतीस जानेवारी दोन एकोणीसशे चौसष्टमध्ये झालेले. आता तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही मला, पण हे ते जो बोगदा आहे की नाही त्या बोगद्यातून बाहेर धरणातून बाहेर पाणी येते आणि धरणातून बाहेर पाणी येऊन या पाटाद्वारे सर्व गावामध्ये पाणी सोडलं जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण नळगंगा धरणाची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओ करता आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओमध्ये आम्ही जे व्हिडिओ टाकू त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि इथंच आमचा व्हिडिओ समाप्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.